हे सरकार आपण बोंबलल्याशिवाय आपल्याला मदत देणार नाही, आपल्याला भाववाढ देणार नाही. आणि एकदा हे बोंबला होऊ द्या. अरे या सरकारच्या नावाने बोंबला रे, सरकारच्या नावाने बोंबला रे, कारखानदाराच्या नावाने बोंबला रे, कारखानदाराच्या नावाने बोंबला रे. शेतकरी एकजुटीचा आवाज आला पाहिजे सगळ्याचा, शेतकरी एकजुटीचा.
यानंतर या आंदोलनाला सतत मार्गदर्शन करणारे.
हॅलो हॅलो हॅलो, सर्वांनी शांत राहायचं आहे. आंदोलन एक वेगळ्या टप्प्यावर आलेलं आहे, सूचना होणार आहे, तुम्ही शांत बसा सर्व.
ऊस दरवाढ आंदोलनामध्ये भाव जाहीर करा असं म्हणण्यासाठी मला जर उभा केला असतं तर मला जास्त आनंद झाला असता. पण मी ज्या ठिकाणी उभा आहे ही काटेरी खुर्ची म्हणावं लागेल. आंदोलन एवढ्या निर्णायक टप्प्यावर आहे, तुम्ही जेवढे आहेत त्याच्यापैकी किमान 50% साध्या वेशात पोलीस पण आहेत. आम्ही त्यांना भीत नाही, परंतु एका छोट्याशा गावातून चालू झालेलं आंदोलन इथपर्यंत आलं. हे का बॅज लावण्यासारखं मेडल नाही, पण दुर्दैवानं का होईना शेतकऱ्यांनी हे रेकॉर्ड केलेलं की पहिल्या वेळेस माजलगाव मतदारसंघ 5 तास ते 6 तास बंद आहे.
सगळेजण आमचे बरेच जण येणार आहे, म्हणून आपलं आंदोलन यशस्वी होणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्यांनी आपापली जबाबदारी सांभाळून घ्यावी की हे शेतकरी आले एका पक्षाचे, एका संघटनेचे नाही, सगळ्याचे, आणि याच्यासाठी सगळ्यांना जबाबदारीनं स्वतःच्या जबाबदारीनं सगळं वागलं पाहिजे आणि सगळ्यांना विचारलं पाहिजे. कारण शेतकरी आंदोलनात येतो, विश्वासाने येतो, हे काही कुणाच्या म्हणण्यावर आणि कुणाच्या ह्याच्यावर येत नाहीये, हे त्या विश्वासाने येतो. आतापर्यंतच्या लोकांचा विश्वास, त्याच्यामुळे लोक साहेब आंदोलनात येतात. त्यामुळे कुणी या आंदोलनातून कुठल्याही प्रकारे चांगल्या प्रकारचं काय निघन याच्यासाठी लढावं एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द.
या ठिकाणी एक मिनिट शांत राहा सर्व. आंदोलन आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलो आहे. सर्वांना विनंती आहे, या आंदोलनामध्ये जोपर्यंत उद्या बैठकीत निर्णय होत नाही तोपर्यंत ऊसतोड बंद ठेवायची, वाहतूक बंद ठेवायची आहे. हे ठरलं आपलं. आता जे लेखी आपण पत्र घेणार आहेत कलेक्टर साहेबांच्या सहीचं, तर उद्या बैठक होईपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे. फक्त आपण आंदोलनाचं स्वरूप बदलतोय. या ठिकाणाहून जरी उठलो तरी आपल्याला हे आंदोलन सुरू ठेवावं लागणार आहे. तर सर्वांनी शांत राहायचंय. ते पत्र आता घेणार आहेत. यानंतर बुरांडे साहेब आपल्याला बोलतील आणि नंतर आंदोलन समारोप होईल. मी काहीही बोलणार नाहीये, मी फक्त.